Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
इस्लामपूर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची धडाकेबाज कामगिरी. परराज्यातील आरोपीकडून चोरीच्या दोन महिंद्रा बोलेरो गाडी व तीन मोटारसायकल जप्त. इस्लामपूर पोलीस ठाणेचे पोलीस राजाराम हांडे, जालिंदर माने तसेच डीबी स्टाफ यांचे पथक इस्लामपूर पोलीस ठाणे गुरन 97/2025 BNS कलम 303(2) या गुन्ह्याचा तपास करिता असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली बोलेरो गाडी MH 11 AW 6018 ही शहापूर गाव, धनगर माळ, जिल्हा कोल्हापूर येथे असलेबाबत समजलेने आम्ही तात्काळ पोलीस अधीक्षक संदीप घुगेसो यांचे परवानगीने सदर ठिकाणी रवाना होऊन गोपनीय माहिती काढली असता सदरील गाडी ही धनगरमाळ ते दत्त मंदिर चौक येथे जात असलेबाबत माहिती मिळाली असता आम्ही पथकातील सर्वजण दत्त मंदिर चौक येथे रोडचे कडेला उभा राहिलो असता समोरून महिंद्रा बोलेरो गाडी नंबर MH 11 AW 6018 ही येत असलेबाबत दिसले. त्यावेळी पोहेको राजाराम हांडे यांनी सदर गाडी चालकाला गाडी थांबविण्याचा इशारा केला. त्यावेळी त्याने गाडी रोडचे कडेला थांबविली. त्यावेळी त्याला त्याचे नाव, गाव विचारले असता त्याने त्याचे नाव लालचंद सुवालाल जाट चौधरी, राहणार वार्ड नंबर 5, धानी खादरवाल, घरटकनेत, जिल्हा सीकर, राज्य राजस्थान असे सांगितले. त्यावेळी सदर त्याचे ताब्यातील गाडीबाबत विचारपूस करीत असताना त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यावेळी राजाराम हांडे व डीबी पथकातील अंमलदार यांनी त्याला अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असताना त्याने सदर गाडी ही त्याचा साथीदार बनवारी मोहनलाल मीना, राहणार वार्ड नंबर 13, पचार, तालुका पचार, जिल्हा सीकर, राज्य राजस्थान याचेसोबत चोरी केल्याचे सांगितले आहे व त्याचा साथीदार बनवारी मोहनलाल बिना याचे ठावठिकाणाबाबत विचारपूस केली असता तो बाहेरगाची कोठेतरी गेला असलेबाबत सांगितले आहे. त्यानंतर लालचंद यास लागलीच ताब्यात घेऊन दत्तमंदिर चौक या ठिकाणीच अधिक विश्वासात घेऊन आणखी विचारपूस केली असता त्याने आणखी कासेगाव येथून एक बोलेरो गाडी तसेच शहापूर, तालुका हातकणंगले येथून एक इको गाडी चोरी केल्याची कबुली दिली आहे. तसेच रांजणगाव MIDC, Shikrapur, Karad येथून साथीदार बनवारी मोहनलाल मीना याचे सोबत दुचाकी व चारचाकी गाडी चोरी केल्याचे सांगितले. तसेच कापूसखेड येथील बियर बार फोडून तेथून रक्कम चोरी केले असल्याचे सांगितले आहे. त्यानंतर त्याचे सांगणेप्रमाणे वरील सर्व गाड्या त्याने धनगर माळ, शहापूर, तालुका हातकणंगले येथे मोकळ्या मैदानात लावलेल्या आहेत असे सांगितल्याने सदर ठिकाणी जाऊन सर्व मुद्देमाल दोन पंचासमक्ष पोहेको राजाराम हांडे यांनी जप्त केला आहे. तसेच यातील परागंदा आरोपी बनवारी मोहनलाल मीना यांचा गुन्हे अभिलेख पाहिले असता त्याचेवर यापूर्वी पुणे ग्रामीण व राजस्थान येथे ATM चोरी तसेच घरफोडी, वाहनचोरीचे गंभीर गुन्हे दाखल आहेत, त्याचा शोध सुरू आहे. सदर कारवाईत डीबी पथकातील अमोल सावंत, विशाल पांगे, शशिकांत शिंदे, दीपक घस्ते यांनी सहभाग घेतला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोहेकोव राजाराम हांडे करिता आहेत.